मला खूप राग आलाय, मला राग याच्यासाठी आलाय. या देशामध्ये 50% खुल्या वर्गासाठीच्या जागा होत्या. जरांगेच्या म्हणण्यानुसार कोणताही कायदा निर्माण करणं हे अत्यंत चुकीचं आहे, कारण तो कायदा जरांगे कायदा नाही आहे. त्या कायद्याचं नावच SC ST NT DNT OBC Act 2005 असं त्या कायद्याचं नाव आहे. त्याला जरांगे कायदा नाव देण्याच्या भानगडीत पडू नका. मी म्हणतो की जरांगेच्या आधारावर सुद्धा तुम्ही कायदा करू नका आणि मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठीचा सुद्धा कायदा करू नका, कारण संविधानिक आधार आहे. आणि जर तुम्ही कायदा केला तर त्याचे परिणाम सुद्धा भोगायला तयार राहत.
विशेष अधिवेशन आहे आणि गुणरत्न सदावर्ते यांनी आज सरकारला इशारा दिलाय, जर कायदा पास केला तर परिणामांना तयार राहा. उद्या विशेष अधिवेशन बोलवण्यात आलेलं आहे आणि या अधिवेशनात मराठा आरक्षणाचा कायदा लागू होण्याची शक्यता आहे. पण सरकारच्या या भूमिकेला वकील गुणरत्न सदावर्ते यांनी प्रचंड विरोध केलेला आहे. त्यांनी सरकारला मोठा इशारा दिला आहे. बघूयात काय म्हणतात गुणरत्न सदावर्ते.
मला खूप राग आलाय, मला राग याच्यासाठी आलाय. या देशामध्ये 50% खुल्या वर्गासाठीच्या जागा होत्या. खुला गुणवंत राहणं हा गुन्हा आहे का? आम्ही सुद्धा हिंदुस्थानी आहोत, आम्ही सुद्धा स्वातंत्र्यवीर सावरकरांना मानणारी माणसं आहोत, आम्ही सुद्धा फुले शाहू आंबेडकरांना मानणारी माणसं आहोत. मग आमच्यावर त्या खुल्या जागांवर का कुरघोडी? ती दाढीवाले नाहीयेत, ती कोणत्याही अशा वर्गाची नाहीयेत जे हिंदुस्थानी विचाराच्या व्यतिरिक्त विचार करतात. ही सुद्धा माणसं आपलीच आहेत, ही लक्षात ठेवा. त्याच्यामुळं कोणत्याही परिस्थितीत खुल्या वर्गातल्या जागा कमी होता कामा नये आणि जर तसं करण्याचा घाट घातला तर ते अत्यंत वेदनादायी आहे. की सरकार ही मतं सुद्धा लक्षात ठेवा, तुम्हाला ममत्व नसलं पाहिजे, ही शपथ तुम्ही घेतलेली असते. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, खुल्या वर्गातल्या जागा कमी करू नका. तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ आहे, तुम्हाला मा जिजाऊची शपथ आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शपथ आहे. तुम्ही जागा खुल्या वर्गातल्या खुल्या गुणवंतांची कमी करू नका, ती गुणवंताची कत्तल ठरेल. आज छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त मी तुम्हाला साकडं घालत आहे, मी तुम्हाला विनवणी करत आहे. केलं जाऊ शकत नाही, सगळे सोयरे ही कन्सेप्ट आणली जाऊ शकत नाही. हे दस्तूर सगळ्यांना माहिती आहे. 2 लाखच्या वर त्याच्यावर आक्षेप आलेले आहेत आणि त्या आक्षेपांवर कारवाई करण्याच्या अगोदरच कुणीतरी जरांगे म्हणताय, अगोदर स्टंट करताय, नंतर उपोषणाचा ढोंग करताय आणि त्याच्यानंतर मला हे म्हणायचं सरकारला, तुम्ही एका जाती समाजापुरतं काम करणार आहेत का? त्या कोणताही कायदा निर्माण करणं हे अत्यंत चुकीचं आहे, कारण तो कायदा जरांगे कायदा नाही आहे. त्या कायद्याचं नावच SC ST NT DNT OBC ॲक्ट 2005 असं त्या कायद्याचं नाव आहे, त्याला जरांगे कायदा नाव देण्याच्या भानगडीत पडू नका. आणि त्यातले त्यात मराठा कुणबी, कुणबी मराठा त्या कायद्यामध्ये तुम्ही आणू शकत नाही, कारण माननीय उच्च न्यायालय सभापती महोदयांना विधानसभेच्या विनंती करत आहे, विनवणी करत आहे, पब्लिक ग्रीव्हन्सच्या माध्यमातून करत आहे की जयश्री पाटील विरुद्ध maharashtra मुख्यमंत्री या 2021 मधल्या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्याचा देखील एक जर कायदा आणला.
चालू आहे. जय भीम, जय शिवराय. मी रंगा भुईगड, एक फुलंब्री नागरिक या नात्यानं सांगतोय. आज आमचे मनोजदादा जरांगे यांची तब्येत अतिशय खालावलेली आहे आणि ते एकटे असे योद्धा आहे जो कुठल्याही पद्धतीला मॅनेज न होता एक चांगल्या पद्धतीनं लढा देत आहे आणि नक्कीच या सरकारने त्यांच्या मागण्या मान्य करायला पाहिजेत. आज आमचे मित्रही खूप मराठा समाजामध्ये खूप मित्र आहे. आज मी एक छोटासा डेमो देतो, म्हणजे हे मला कोणी सांगितलं म्हणून मी बोलत नाहीये, पण कसं असतं जसं म्हणताय ना, अगोदर असं होतं की राजा का बेटा ही राजा बनेगा, असं काही नाही आहे. संविधान हा सगळ्यांसाठी एक असतो, कायदा हा सगळ्यांसाठी एक असतो. तर माझा एक मित्र आहे, मला वाटतं वारेगावचा, मी सहज त्याला एक विचार केला, भाऊ म्हणलं आरक्षणचं कसं आहे रे विषय? तो आणि भाऊ तुम्ही SC देतात, SCच्या मुलाला 10,000 रुपये भरणं पडतात म्हणे पाथरीच्या कॉलेजला, आणि आम्हाला 9,000 90,000. आम्ही कोणचा पाप केलेला आहे म्हणजे मराठा समाजाच्या पोटी जन्म येऊन. तर विषय काय येतो, वाईट हे वाटतंय की प्रत्येक मराठा हा करोडपतीच नसतो बरं का. ज्यावेळेस तर मला हेच म्हणायचं आहे की ठीक आहे की तुम्ही हे नका समजू, शैक्षणिक बी एक आरक्षण राहणं तेवढंच गरजेचं आहे. त्यामुळं मनोज जरांगे साहेब हे जीवाची आहुती लावून त्या ठिकाणी झुंज देत आहे आणि त्यांना माहिती आहे की ही बिमारी किती मोठी आहे आणि मी गेलो ना गेलो याचं हे नाही, पण ही बिमारी काढणं हे तेवढं गरजेचं आहे. म्हणून ते आज आखरी एंडिंग लोक त्यांना शक्यतो पाणी बी नाही घेता येते तरी ते झुंज देते आहे, कारण की त्यांना माहिती आहे आरक्षण हे किती जरुरी आहे, मग ते शैक्षणिक असो किंवा राजकीय क्षेत्रात असो. बस एवढंच बोलतो. आणि मी बहुजन समाजाच्या वतीनं, फुलंब्री वासियाच्या वतीनं 100% पाठिंबा या आरक्षण.
सर, एक प्रश्न असा होता की आता काल परवा एक स्टेटमेंट झालं होतं नारायण राणेंचं, त्याच्याबद्दल काय म्हणा? ते कॉल रेकॉर्डिंग एक चांगली व्हायरल आहे त्याच्याबद्दल.
आणि काय असतं माहिती आहे का, काही गोष्टी कशा असतात, आता सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या गोष्टी आपल्याला बघायला भेटतात. आता खूप सारे राजकीय स्टंट बी असतात बरं का, पण मी त्याच्यावर टिप्पणी नाही करणार, कारण की माझा एवढा मोठा अभ्यास नाही आहे असं म्हणाल की यांनी, पण योगेश बोलतील त्याबद्दल.
आज फुलंब्री येथे जे आमचा सकल मराठा समाजाच्या वतीनं जो रास्ता रोको आयोजित केला होता, तर हे खरं तर आम्हाला हे सगळं चक्का जाम करायचं होतं आणि उद्यापासून परिस्थिती भयावह राहणार आहे. कारण की जर जरांगे पाटलाच्या जीवाचं जर काही बरं वाईट झालं ना, तर खरंच सांगतो आमच्यातले ना हजार वेळे गेले तर चालेल, पण या सरकार आणि या सरकारमध्ये फिरणाऱ्या ज्या लोकांना जर कधी रस्त्यावर फिरू दिलं तर मराठ्याची अवलाद नाव लावणार नाही, असे आमच्या पोराच्या सगळ्याचे मत आहे. तर राहिला विषय, तुम्ही एक प्रश्न आता विचारला का नारायण राणे, काय प्रश्न आहे सांगा?
काल त्यांनी ते एक स्टेटमेंट केलं होतं की का हे कसले मराठी वगैरे असं ते बोलले होते, त्याच्याबद्दल काय म्हणणं?
काय झालं, मुळात नारायण राणे मराठा समितीवर पहिले होते आणि राणे साहेबाचं कसं आहे, तर तुम्ही आता सध्या जर राणे साहेबाला जर भाजपचं सरकार गेलं आणि काँग्रेसच्या सरकारनं जर सांगितलं की तुम्हाला आता आम्ही खासदार करून किंवा आमदार करून लगेच मंत्री बनवतो, तर राणे साहेब लगेच अंगावरचे कपडे बदलून, लगेच पक्ष बदलून लगेच मंत्री व्हायला तयार होतात आणि लगेच मनशाल ते बाजूला ते स्टेटमेंट देतात. आणि नारायण राणेचं जे 4 फूट पोरगं आहे त्या पोराला तर बोलायची आखलीचा पता नाही. आणि राहिलं नारायण राणे म्हणतो की बा तुमच्या अवकात ओळखून राहा. अहो या नारायण राणेला ओळखच मराठ्यांनी दिली, नाही तर नारायण राणेला म्हणा तू मराठा नाव बाजूला काढ, त्याला गल्लीतले ज्याला चड्ड्या घालता येत नाही ते पोरं भोंगळं उस्तर मारतील. एवढी बी अवकात नाही नारायण राणेची. नाही मराठा समाजाच्या जीवावर त्यांनी जे त्याचं उभं केलेलं आहे, तर त्यांनी खरंच जनाची मनाची लाज धरून आज त्या सरकारमध्ये बाहेर पडून मनोजदादाची त्यांनी माती खाली पायाची माती चाटून माफी मागून आज त्याने त्यांची माफी मागायला पाहिजे आणि मराठा समाजाची पण सुद्धा माफी मागायला पाहिजे. कारण की ती आम्हाला तरी वाटतं की तो जेव्हा स्टेटमेंट देतो तेव्हा आम्हाला वाटत नाही ती मराठीची अवलाद आहे म्हणून. आज त्याला सगळे बेंडकाची अवलाद म्हणतात पूर्ण maharashtra त आणि ते खऱ्या अर्थानं बेंडूक आहे. आणि त्या नेपाळ्या अवलादीला आज जर कधी त्या नाऱ्याला जर भर रस्त्यात जर कधी ठेचलं नाही तर त्याला मराठीची अवलाद समजायचं नाही. त्याला एवढा गांडी दम आहे ना त्याच्या, तर त्याने फक्त त्याची सिक्युरिटी बाजूला करून आणि ती खरं अवलाद कशाची असेल त्याने फक्त रोडवर यावं, तर त्याची अवकात त्याला दाखवली नाही तर याला मराठा नाव लावणार नाही.
एक मराठा, एक मराठा. मीडियावर सध्या एक म्हणजे विषय असा चालू आहे की मनोज जरांगे पाटलांना शरद पवारांचा सपोर्ट आहे, तर याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं?
मुळात गोष्ट अशी आहे, की आज महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत तरी फक्त एवढीच गोष्ट बाकी आहे की एखाद्याला पोरगं झालं तर ते शरद पवारमुळे झालं असं म्हणणं बाकी आहे फक्त. म्हणजे काही झालं तर शरद पवार, काही झालं तर शरद पवार. मी शरद पवार समर्थक नाहीये, पण आम्ही उघड्या डोळ्यानं बघतो. आज त्याचा पक्ष काढून घेतला, त्याच्यात पण स्टंट म्हणतात, काय असेल ते आम्हाला माहीत नाही, पण आम्हाला कोणत्या पक्षाशी काही घेणं देणं नाही आहे. आणि आमचे मनोज दादा जरांगे पाटील शरद पवार तिथं आले असताना त्यांना लोकांनी काय घोषणा दिल्या हे सगळे उघड्या डोळ्यांनी समाजानं पाहिलेलं आहे. त्यामुळे शरद पवारचा इथं कुठलाही काही संबंध नाही. तुमचा प्रश्न यांना विचारा.
सर, बऱ्याच दिवसानंतर, म्हणजे दिवसानंतर म्हणण्यापेक्षा काळानंतरच एक मनोज जरांगे पाटलांसारखा योद्धा आपल्याला मिळालाय, आपल्या समाजाला मिळालाय, पण ते आता कुठंतरी मृत्यूशी झुंज देत आहेत असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. तर त्याच्याबद्दल एक तुम्ही सरकारला काय सांगू शकाल, सांगू इच्छिता?
खरंच मराठा समाजाला अण्णासाहेब पाटलाच्या नंतर जर नेतृत्व जर काही मिळालं असेल तर ते निस्वार्थ जे नेतृत्व मिळालं ते मनोज दादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातूनच या मराठा समाजाला एक खरंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर जर मराठा समाजाची जर काळजी करणारा जर कोणी असेल तर ते मनोज पाटील जरांगे आहे. आणि या जरांगे पाटलाला या सरकारने, मी छत्रपतीची शपथ घेऊन सांगतो म्हणून राज्याचे मुख्यमंत्री यांनी शपथ घेतली आणि शपथ घेऊन जणी हे जे गाजरं दाखवण्याचं जे काम करताय, या सरकारला एवढंच सांगू इच्छितो आपल्या माध्यमातून की या सरकारनं कुठंतरी यांचं डोकं ठिकाणावर यावं आणि जो त्यांनी आश्वासित केलेलं आहे आणि जे त्यांनी पत्र दिलेलं आहे की आम्ही 15 तारखेला तुम्हाला या सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश अधिवेशन घेऊन पारित करू, तो त्यांनी जे गाजर दिलेलं आहे हे आता हे खपवून घेणार नाही मराठा समाज. आता जे जरांगे पाटील मागील 7 दिवसापासून जे आंदोलन मृत्यूशी झुंज देत आहे, आम्ही फक्त त्यांची काळजी करतोय आणि जरांगे पाटलाच्या एका इशाऱ्याची वाट बघतोय. हे जर जरांगे पाटलाचं जर काही बरं वाईट जर झालं, त्यांच्या जीवाला जर काही धोका झाला तर या सरकारला, या भाडखाऊ सरकारला मुंबईमध्ये येऊन जे आमदार खासदार यांच्या घरात घुसून यांना दांड्याने मारू भाडखाऊ, यांचं जागेवरती हागणं म्हणून एक करू
आता यांच्या इकडं पक्ष फोडाफोडीचे याचे त्याचे कार्यक्रम चाललेले आहेत.
नाही. यांना या पक्ष फोडाफोडीमध्ये आज काय झालं, याचे जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहून ठेवलंय त्या संविधान यांनी पूर्ण मोडीच काढण्याचा यांचा प्रयत्न चालू आहे. आणि या संघाच्या माध्यमातून जर मी एवढं म्हणेल की यांना जर ही 2024 ची निवडणूक यांनी जर पूर्ण परत एकदा बहुमतात जर जिंकली, हे संविधान शिल्लक ठेवत नाही, हे मला तरी आज दिसून येत आहे. कारण कायदा सुव्यवस्था राहिलीच नाही. अहो ज्याची जमीन आहे, मी उदाहरण देतोय तुम्हाला, ज्याची जमीन आहे ती जर बटाई ठोक्यान दिली तर तुम्ही त्या बटाईदाराला जर ती जमीन देऊन टाकणार असाल तसंच होत आहे. जो पक्षाचा मूळ मालक आहे तो हयात असताना जसं शिवसेना दिली, बाळासाहेब ठाकरे नाहीये तो विषय ठीक आहे, बाळासाहेब ठाकरे नसताना ती दिली, पण जे शरद पवार आता ज्यांनी स्वतः पक्ष स्थापन केला आणि त्या पक्ष त्यांनी वाढवला, तो पक्ष त्यांनी अजित पवारला देऊन टाकला. अहो हे जर असे एकमेकाचे पक्ष जर यांना जर देता येत असेल, यांनी जे संविधानाची पायमल्ली, कायद्याची पायमल्ली यांनी करणं लावली, पण हे जास्त काळ टिकणार नाही. ही जनता उघड्या डोळ्याने बघते आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार
आता एवढे सारे मराठा आमदार आहेत, आपण बघतो 20-25 तर मोकळे निघतील, जास्त पण कमी नाही. हे काही सपोर्ट करताना या ठिकाणी दिसत नाहीत आपल्याला.
नाही. 143 मराठा समाजाचे आमदार आहेत, त्यामध्ये एक 2-3 लोक बच्चू कडू सारखे जर लोक सोडले तर हे कुठले बाकीचे लोक या मराठा समाजाच्या या आरक्षणासंदर्भात बोलायला तयार नाही.
नाही नाही नाही, काही नाही, नाही नाही.
पण ह्या भाडकाऊला आता सांगतो, तुम्ही मराठा समाजाचे असाल तर या अधिवेशनात बोला, नसता तुम्ही तिकडेच रूम करा, कुठं मुंबई पुण्याला, इकडे गावाकडे येऊ नका. इकडे आले तर टोलेच तुम्हाला, आता दुसरा विषयच नाही.
बरं, जर आता एकही राजकीय नेता आपल्याला सपोर्ट करत नाही सर, दोन एकही राजकीय नेता आपल्याला चांगला सपोर्ट करत नाही, जर मनोज जरांगे पाटील जर राजकारणात उतरले तर मग कसं काय होईल?
नाही, जरांगे पाटलांनी पहिलेच सांगितलं की मला राजकारणात यायचं नाहीये. आज ते maharashtra च्या मुख्यमंत्र्याला जेवढा ये नाहीये साहेब, तेवढा त्या जरांगे पाटलाच्या पाठीमागे समाज एकवटलेला आहे, पण त्यांना राजकारण नाही करायचंय. जर त्या माणसाला जर राजकारण करायचं असतं, मॅनेज व्हायचं असतं, आतापर्यंत झाला असतं साहेब. तो निस्वार्थ मराठा समाजाला न्याय मिळावा म्हणून जणी तो अहोरात्र जीवाची आहुती देतोय. तिथं 7 दिवस झाले विना अन्न पाण्याचा तो माणूस तिथं बसलेला आहे. त्या माणसाला जर राजकारणात यायचं असतं तो आतापर्यंत त्या माणसाने घोषणा केली असती. तो माणूस एकही निवडणूक लढलेला समाजाचं नेतृत्व करणारा हा मराठा समाजाचा पहिला माणूस आहे.
अरे लढेंगे जीतेंगे
म्हणजे जागतिक सेलिब्रिटी आहेत मनोजदादा जरांगे पाटील आजकाल, जागतिक लेवलचे सेलिब्रिटी आहेत असं सुद्धा म्हणायला.
हो, जागतिक लेवल वर्ल्ड रेकॉर्ड झालं साहेब.
हो.
कुठल्याच राजकीय नेत्याने एवढी सभा घेऊ शकले नाही, कोटीच्या वरती सभा घेतल्या. या मराठा समाजाचं नेतृत्व करणारा, आणि हे कशामुळे शक्य झालं? कारण मनोज जरांगे पाटील हे कानात कोणाला बोलू दिलं नाही आणि कोणाबरोबर कोपऱ्यामध्ये जाऊन चर्चा नाही केली, समोर चर्चा केली. समाजाचे दलाल भरपूर पाहिले आम्ही या maharashtra नं, पण एक निस्वार्थ आणि एक समाजाप्रती जो आदर असणार जे एकमेव नेतृत्व आज मिळालं ते मनोज जरांगे पाटलाच्या माध्यमातून या समाजाला मिळालं. आणि हे नेतृत्व आम्ही दुरावता, आमच्यापासून दुरावता कामा नये. आणि हे जर दुरावत असेल तर या राज्यकर्त्यांना तुम्ही राज्य करून दाखवा, तुम्हाला कळेल मराठा समाज काय.
आता एक काल परवा मनोज दादांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, म्हणजे ते झोपलेलेच होते आणि कोणीतरी येऊन त्यांच्याशी बोलत होतं, तर त्यांच्या तोंडातून एक दोन शिव्या निघाल्या होत्या, तर ते खूप सारं ट्रोल केले लोकांनी.
नाही अहो, हे त्यांच्या यांच्या काय नुसत्या शिव्या दिल्या हो जरांगे पाटलांनी. आम्ही तर म्हणतो आम्हाला त्यांनी आदेशित करावं, आम्ही दांडा घेऊन यांना घरात घुसून मारू, यांना यांची लायकीच नाहीये. यांना शिव्याचा काय विषय बाळगावचा.
आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एखाद्याने फक्त उपोषण करून बघा. उपोषण करताना जेव्हा पोटात काही राहत नाही ना, तर माणसाच्या तोंडातून काय शब्द निघतोय हे कंट्रोल राहत नाही. आणि जेवण संपलं, तुम्हालाही माहिती आहे, जेवलं नाही तर माणसाची बुद्धी ही 90% निकामी होती.
बरोबर,
माणूस काय बोलून त्याचा भरोसा नसतो, माणूस चिडचिड करतो.
अगदी बरोबर.
एक मिनिट हा. एकदा स्टॉप करून परत चालू करतो, एकच मिनिट.